आज बाराच्या सुमारास ममदापूरजवळ एक इनोव्हा गाडी पलटी झाली असून तिच्यात पंचवीस गोवंशांची तस्करी होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. गाडी पलटी झाल्यानंतर घटनास्थळी लोकांची गर्दी झाली. घटनेची माहिती मिळताच लोणी पोलीस स्टेशनचे पी आय वाघ साहेब व टीमसह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत बजरंग दलाचे कार्यकर्तेही गोवंश रक्षणासाठी तत्परतेने पोहोचले. गाडीमध्ये कोंबून ठेवलेले गोवंश जखमी अवस्थेत सापडले, मात्र वेळीच पोलीस व गोरक्षक पोहोचल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. सदर गाडीचा चालक घटनास्थळावरून पळून गेला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गोवंश तस्करी प्रकरणी संबंधितांवर गोवंश हत्या बंदी कायदा, प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा व भारतीय न्याय संहितेअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. गोतस्करांना धडा शिकवण्याची गरज असल्याची खंत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मांडली. यावेळी हिंदुत्ववाद कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.